मी मोठा लकी माणूस आहे. असा लकी, एवढा लकी माणूस आहे की माझा जन्म maharashtraत झाला. ब्लँक झालोय मी. ब्लँक झालो असं म्हणण्यापेक्षा मी काय बोलावं हेच मला कळत नाहीये.
ashok saraf यांना सर्व चित्रकर्मींच्या वतीनं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.
ही शांतता मला आवडते फार. maharashtraचे सांस्कृतिक कार्याचे मंत्री श्री ashish shelar आणि माझ्या स्टेजवर बसलेले सगळे माझे मित्र आणि सगळे या कार्याशी संबंधित असलेले लोक यांचा मी पहिल्यांदा आभार मानतो. आवाज थोडा खराब झालेला आहे, तो ऐकण्याची तयारी ठेवा फक्त. मी मोठा लकी माणूस आहे. असा लकी, एवढा लकी माणूस आहे की माझा जन्म maharashtraत झाला. या maharashtraमध्ये कला, आर्ट याला जास्ती महत्व आहे आणि जास्ती समज पण आहे लोकांमध्ये. त्यामध्ये मी इतक्या वरच्या पदावर तुम्ही मला नेऊन ठेवलेत की आता मलाच कळत नाही मी आता याच्या पुढे काय करू. एकाच वर्षी तुम्ही मला maharashtra Bhushan पण पदवी देताय, त्याच्यानंतर तुम्ही लगेच सरकारकडून ही पण पदवी मिळते मला, पद्मश्री. कित्येकदा विचारतो एवढं काय केलं असेल मी, पण मी काहीतरी केलं असावं. किंबहुना माझी या एकंदर प्रकारामध्ये, या कलेमध्ये माझी एकंदर जी ओढ आहे आणि मी जे सतत तोच विचार करून मी सतत पुढे काम करत राहिलो, कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता, त्याचं हे प्रतीक आहे, त्याचं हे मला मिळालेलं फळ आहे असं मला वाटतं.
फार कमी ह्याच्यात मिळत आहे, कमी लोकांना असं मिळतं. आणि आज आपण सगळ्या जनतेनं तुम्ही जर मला पाठिंबा दिला नसतं तर हे शक्यच झालं नसतं. कारण आर्टिस्ट हा कितीही असला चांगला तरी तो जी आपली कला सादर करतो ती किती लोकांपर्यंत पोचते आणि किती मान्यवर त्याला आपली साथ देतात याला जास्ती महत्व राहतं. एकटा एक माणूस काही करू शकत नाही. तुम्ही माझ्यावर कायम राहिलात, यापुढे तुम्ही कायम राहाल असं मला वाटतं. आपल्या महाराष्ट्राचं नशीब आहे की आपल्याला ashish shelar मंत्री मिळाले, ज्यांना कलेची जाण आहे, त्यांचा कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फार व्यापक आहे. खुल्या दिलाने त्या माणसाचं कौतुक करायला, खुल्या दिलाने कुठलीही योजना करायला तयार असणं ही आपल्या दृष्टीने फार भाग्याची गोष्ट ठरणार आहे आणि ती शेलार साहेब करून दाखवतील अशी माझी निश्चित खात्री आहे. कारण काय असतो, या कलेकडे तुम्ही किती उघड डोळ्याने बघता हे जास्त महत्वाचं ठरतं आणि यासाठी लोकांचा किती, आपल्या नवीन लोकांचा किती फायदा होईल यावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे आणि ते शेलार साहेब करतात याचा मला अतिशय आनंद होतोय. तेव्हा मला वाटतं की पुढची जी वाटचाल आहे आपल्या लोकांची ही निश्चित यशस्वी व्हावी. निरनिराळ्या प्रकारच्या सुविधा देऊन, निरनिराळ्या प्रकारचे प्रोग्राम्स करून हे साध्य करता येणार आहे आणि ते शेलार साहेबांच्या याच्यामध्ये निश्चित होतील माझी खात्री आहे. मुळात म्हणजे मी माझ्याबद्दल काय बोलू, मी माझ्याबद्दल काहीच बोलणार नाही. माझ्याबद्दल खरं म्हणजे लोकांनी बोलायचं असतं, तर मी जर बोललो तर ते फार विचित्र वाटेल. बघ, माझा आवाज सुद्धा फाटतोय बघ, पण ब्लँक झालोय मी. ब्लँक झालो असं म्हणण्यापेक्षा मी काय बोलावं हेच मला कळत नाहीये. तर माझ्या दृष्टीने हा फार एक हृदय प्रसंग आहे असं मी म्हणतो आजचा. मी कधी विसरणार नाही की अशा सगळे आर्टिस्ट, कलावंत जे निर्माते आहेत, जे कलेचे जे जाण असलेले लोक आहेत, त्यांच्यासमोर माझा असा यांनी लोकांनी सत्कार करावा. काम करत राहायला पाहिजे, काम करतच राहणार तुम्हाला आनंद होईपर्यंत. जोपर्यंत तुम्हाला आनंद वाटेल तोपर्यंत काम करणं हेच माझं काम राहील. किंबहुना तुम्हाला आवडो अथवा न आवडो, पण माझं काम तसंच राहील.
आणि मला माहिती आहे की माझ्या पुढच्या वाटचालीत सुद्धा तुम्ही मला तशी साथ द्याल. मी खरं म्हणजे मला जास्ती आणि काय बोलता येणार नाही याच्यापेक्षा याच्या पुढे मला काय करायचं हे फक्त मला विचार करायचा आहे, जास्ती बोलण्यापेक्षा. बोलून मी काही सिद्ध करू शकत नाही, माझ्या कृतीने मी करून दाखवायचा प्रयत्न करेन.
अशोकजी, तुम्ही गेली अनेक दशकं इतकं सुंदर काम केलेलं आहे आणि त्याचे साक्षीदार इथे प्रेक्षागृहामध्ये रंगमंचावर उपस्थित आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांकडून तुम्ही कृतज्ञतेचा आणि मानाचा नमस्कार स्वीकारा. चित्रपताका अशी होऊ दे, यंदाचा महोत्सव असा होऊ दे, जो तुम्ही आजपर्यंत जे काही काम केलेलं आहे अशा आमच्या मराठी चित्रपटाच्या शिलेदाराला अभिमान वाटला पाहिजे, एवढीच इच्छा मी व्यक्त करते आणि तुमचे आभार व्यक्त करते. मनापासून आभार.
आता जो महोत्सव यांनी केलेला आहे हा फार फायदेशीर ठरणार आहे सगळ्यांच्या दृष्टीने देखील. आणि जे maharashtra त जेवढे जे नट आहेत त्यांना चांगले चांगले पिक्चर बघून त्यापासून शिकता येईल. कारण आर्ट ही शिकवून येत नाही, ती स्वतः स्वतः आत्मसात करावी लागते. आणि मला वाटतं हा महोत्सव त्याला कारणीभूत होईल, अशा तऱ्हेचा महोत्सव. आणि हा करण्याबद्दल मी maharashtra सरकारचे, शेलार साहेबांचे मी अतिशय आभार मानतो. Thank you, thank you very much.